गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे, अध्यात्म यात्रेचे हे बत्तीसावे प्रवचन पुष्प, बत्तीसावा भाग आहे. मागील एकतीसाव्या प्रवचन पुष्पात आपण मनुष्य स्वतःच्या विवेकाचा विश्वासघात कशा प्रकारे करतो आणि अविवेकी जीवन जगण्याचे तोटे, नुकसान कोणते आहेत ह्याचे अध्ययन केले. आजच्या बत्तीसाव्या प्रवचन पुष्पात आपण कोणत्या मनुष्याची जीवनाची धोकादायक पडझड, अधोगती सुरू होते आणि अशा प्रकारच्या अधोगतीपासून, पडझडीपासून त्या मनुष्याने दूर राहण्याचे कोणते प्रयत्न केले पाहिजेत याचे अध्ययन करणार आहोत. आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी सुद्धा भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या काळातील सामान्य मनुष्याला कोणता संदेश, कोणती सूचना, उपदेश देणार आहेत हेही ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी आपण समजून घेऊयात.
द्वापार युगातील अर्जुनाचे कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर आत्मपरिवर्तन, आत्मोन्नती होऊन त्याचा आत्मविश्वास वाढावा ह्यासाठी भगवान श्रीकृष्ण आतोनात कसोसीचे प्रयत्न युद्धभूमीवरच करत आहेत आणि त्याला एक एक उपदेश, सूचना देऊन त्याचे मनपरिवर्तन करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून भगवान श्रीकृष्ण आज अर्जुनाला धोकादायक पडझडीपासून कशा प्रकारे दूर राहावे ह्याचे श्रवण घडवून आणणार आहेत. कुरुक्षेत्राचे रणांगण आहे. भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुनाचा संवाद सुरू आहे. ह्या गुरु शिष्याचा, भगवंत भक्ताचा अमर संवाद, अमर प्रवचन सुरू आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, अरे थोड्या वेळापूर्वी मी तुला इंद्रिये बुद्धीचे अपहरण कसे करतात हे समजावून सांगितले. इंद्रियांची गुलामगिरी करणारा, इंद्रियांच्या आहारी जाणारा मनुष्य कसा असतो हे तुला समजावून सांगितले. अर्जुना, इंद्रियाच्या आहारी जाणारा मनुष्य त्याच्या मनामध्ये दिवसभरात अनेक इच्छा निर्माण करतो. निर्माण केलेल्या अनेक इच्छापैकी काही इच्छा महत्वाच्या असतात, आवश्यक देखील असतात अर्जुना, पण त्यातील अनेक इच्छा, नव्वद टक्के इच्छा ह्या अनावश्यक असतात अर्जुना, कारण त्या इच्छा मनामध्ये निर्माण न केल्या तरी त्या पूर्ण होणार असतात अर्जुना. मग अशा प्रकारच्या अनावश्यक इच्छा आणि आवश्यक इच्छा, अनेक इच्छा तो मनुष्य मनामध्ये निर्माण करतो, पण त्यापैकी काही इच्छा अपूर्ण राहतात. अपूर्ण राहिलेल्या इच्छेमुळे त्या मनुष्याच्या मनामध्ये क्रोध, राग निर्माण होतो आणि जेव्हा क्रोध मनामध्ये असतो तो मनुष्य नेहमी अविचार आणि अविवेकी जीवनच जगत असतो अर्जुना. हे मी तुला विस्तृतपणे समजावून सांगितले.
पण अर्जुना, अशा अविवेकी मनुष्याच्या जीवनामध्ये एक सर्वात मोठा धोका म्हणजे क्रोधामुळे तो मनुष्य <clears throat> सदैव अज्ञानाच्या अंधारातच बुडालेला असतो अर्जुना. अज्ञानाच्या अंधारामध्ये बुडालेला मनुष्य त्याच्या मनामध्ये चांगले विचार, सद्विचार निर्माण करण्याची क्षमता गमावून बसतो अर्जुना. कारण त्याच्या बुद्धीला गंज चढतो. लोखंडाचा वापर न केला, लोखंड पडून राहिले तर लोखंडाला जसे गंज चढते तसे न वापरलेल्या बुद्धीला, सद्बुद्धीला गंज पडतो अर्जुना. आणि ही बुद्धी, गंज पावलेली बुद्धी मनामध्ये सदैव भ्रम निर्माण करते. त्या मनुष्याच्या मनामध्ये सदैव एकानंतर एक भ्रम निर्माण होतात अर्जुना. आणि ह्या भ्रमामुळे राहिलेली उरली सुरलेली बुद्धी सुद्धा मुळापासून हा भ्रम उपटून टाकतो अर्जुना, धुवून टाकतो, बुद्धी सर्व स्वच्छ करून टाकतो. अशा प्रकारचा हा भ्रम असतो अर्जुना. आणि तो मनुष्य सतत भ्रमाच्याच चक्रात अडकतो आणि विविध भ्रमामुळे त्या मनुष्याची अधोगती होते. तो मनुष्य स्वतःहून अपयशाकडे वाटचाल करत असतो अर्जुना. ह्या अधोगतीचे, ह्या अपयशाचे एकमेव कारण म्हणजे मनामध्ये अनावश्यक अनंत इच्छा निर्माण करणे. त्या इच्छा इंद्रियांच्या सतत चिंतनामुळे होत असते, इंद्रियांच्या विषयांच्या चिंतनामुळे होत असते अर्जुना. आणि परिणामी तो मनुष्य इंद्रियांचा गुलाम बनून राहतो. आणि अशा मनुष्याच्या जीवनामध्ये धोकादायक पडझड, धोकादायक अधोगती, अपयश एकानंतर एक येत असतात अर्जुना. आणि हे सर्व इंद्रियांच्या स्तरावर, शारीरिक स्तरावर, भौतिक स्तरावर जीवन जगल्यामुळे होत असते अर्जुना.
त्यामुळे तू तुझ्या बुद्धीला गंज पडू देऊ नकोस अर्जुना. तुझी सद्बुद्धी आहे, विवेकाने जग, विवेकाने विचारशील मनुष्यासारखे कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर देखील तू विचार कर, सद्विचार मनामध्ये आण आणि तुझे कर्तव्य कर. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला धोकादायक पडझड आणि अधोगती अविवेकी मनुष्याच्या जीवनामध्ये कशी सुरू होते ह्याचे उपदेश, याचे सूचना त्यांनी केल्या. भगवान श्रीकृष्ण आता अशा प्रकारच्या मनुष्याच्या जीवनामध्ये पडझड होण्यापासून दूर कसे राहावे ह्याचे श्रवण घडवून आणणार आहेत. त्याचेही आपण शांत व स्थिर चित्ताने श्रवण करूयात. अज्ञानाच्या अंधकारात बुडालेल्या मनुष्याचे वर्णन संत ज्ञानेश्वर माऊली एक सुंदर उदाहरण देऊन करतात. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की अज्ञानाच्या अंधकारात बुडालेला मनुष्य म्हणजे जणू काही एखाद्या जंगलामध्ये जन्मजात अंध व्यक्ती अडकावा अशा प्रमाणे आहे. जर जन्मजात अंध व्यक्ती एखाद्या जंगलात अडकला आणि त्या जंगलामध्ये त्याच्या जवळपास जर एखादा वाघ आला तर तो अंध व्यक्ती जसा इकडे तिकडे सैरावैरा पळत असतो, कोणत्या दिशेला धावत आहे हे त्याला माहीत नसते. कदाचित तो वाघाच्या दिशेनेच धावत असतो हेही त्याला माहीत नसते. आणि वाघाच्या दिशेकडे धावल्यामुळे त्या त्या मनुष्याचा जीव जातो, त्याच्या शरीराला इजा होते. अशा प्रकारच्या अंध मनुष्याचे उदाहरण संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये देतात आणि म्हणतात की अज्ञानाच्या अंधकारात बुडालेला मनुष्य म्हणजे जणू काही जन्मजात अंध व्यक्ती आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला जीवनाची होणारी पडझड, अधोगती दूर कशी करता येईल, कशी टाळता येईल हे समजावून सांगत आहेत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, जर जीवनाची पडझड, अधोगती थांबवायची असेल तर सर्वात आधी इंद्रियांच्या विषयांचे चिंतन करणे थांबवावे लागेल.
इंद्रियांच्या विषयांचे चिंतन केले नाही तरीही मनुष्य स्वतःच्या शारीरिक गरजा, भौतिक गरजा पूर्ण करणारच असतो अर्जुना. मग त्याचे चिंतन अखंडपणे कशाला करायचे अर्जुना? जेव्हा आपण इंद्रियांच्या विषयांचे चिंतन, शारीरिक गरजांचे चिंतन करण्याचे थांबवतो तेव्हा त्याचा फायदा असा होतो की मनातील कामना, इच्छा, वासना, त्यामुळे निर्माण होणारे षडविकार, काम, क्रोध, मोह, लोभ, मद, मत्सर, त्यातून निर्माण होणारा द्वेष, अहंकार, हे सर्व हळूहळू नष्ट होताना दिसेल अर्जुना. हे फक्त इंद्रियांचा विषयांचे चिंतन करणे थांबवले तर होणार आहे अर्जुना. मग इंद्रियांच्या विषयांचे चिंतन जर थांबवले तर मनुष्य त्याचा आनंद घेणार नाही का? तर त्याचा आनंद घेईल, शारीरिक स्तरावर छान जीवन जगेल, भौतिक सुखांचा उपभोग देखील घेईल, पण तो मनुष्य त्यामध्ये लिप्त होणार नाही, दयनीय होणार नाही. तो त्याचा आनंद अलिप्तपणे, अनास्थेने, तटस्थ राहून, निरपेक्ष मनाने, निरीच्छ मनाने, जिज्ञासू वृत्तीने थोडेसे दूर राहून ह्या सर्व इंद्रियांच्या विषयांचा आनंद घेईल अर्जुना. तो एक अलिप्त जीवन जगेल आणि त्याला याचा अनुभव हळूहळू येईल की आपण जर इंद्रियांचा विषयांचे चिंतन केले नाही तरी आपण स्वानंदामध्ये, स्वतःपासून निर्माण झालेल्या आनंदामध्ये नीट जगू शकतो, परमानंदामध्ये सदैव स्थिर आणि स्थित होऊ शकतो. याचा अनुभव त्या मनुष्याला येईल अर्जुना, आणि त्याला याची अनुभूती येईल की त्याला स्वतःला पूर्ण करण्यासाठी, स्वतःचा आनंद निर्माण करण्यासाठी बाह्य जगावर अवलंबून राहण्याची आवश्यकता नाही. कोणत्याही वस्तूवर, परिस्थितीवर आणि व्यक्तीवर अवलंबून राहण्याची गरज त्याच्या स्वानंदासाठी नाही. ह्याची अनुभूती, अनुभव त्या मनुष्याला हळूहळू क्रमाक्रमाने टप्प्याटप्प्याने येईल. पण त्याची पहिली अट ही आहे अर्जुना की त्या मनुष्याने इंद्रियांच्या विषयांचे चिंतन करणे लगेच थांबवावे. तो मनुष्य एक ज्ञानी, स्थिर आणि प्रतिभावान जीवन जगू शकतो आणि अशा ज्ञानी, स्थिर, प्रतिभावान मनुष्याचे या जगात कोणीही कधीही नुकसान करू शकत नाही अर्जुना, कारण तो मनुष्य आतून आंतरिक स्थितीने स्थिर, शांत, प्रसन्न आणि कशावरही अवलंबून नसलेल्या आनंदामध्ये रममाण झालेला असतो अर्जुना. संत ज्ञानेश्वर माऊली स्वानंदामध्ये रममाण झालेल्या मनुष्याचे वर्णन सूर्याची उपमा देऊन करतात. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की स्वानंदामध्ये रममाण झालेला मनुष्य म्हणजे जणू काही एक सूर्य आहे. सूर्य जसे या सृष्टीमध्ये सूर्यकिरण सर्वत्र समप्रमाणात पसरवत असतो, पण त्याची किरणे तो कशालाही चिकटवून ठेवत नाही. त्याचप्रमाणे स्वानंदामध्ये रममाण झालेला मनुष्य त्याचा आनंद कशावरही अवलंबून ठेवत नाही, त्याचा आनंद तो स्वतःमधूनच निर्माण करतो आणि त्या आनंदावरच जीवनाचा प्रत्येक क्षण ही आनंद यात्रा हळूहळू पार पाडत असतो. असे सुंदर मधुर वर्णन संत ज्ञानेश्वर माऊलीने ज्ञानेश्वरीमध्ये केलेले आहे. त्यामुळे अर्जुना, तू देखील स्वानंदामध्ये रममाण हो, सद्भावामध्ये रममाण हो, निरपेक्ष भावनेने अलिप्तपणे जीवन जग आणि तुझे कर्तव्य कर्म विसरू नको. कारण स्वानंदामध्ये रममाण झालेला मनुष्य त्याचे कर्तव्य, त्याचे कर्म कधीही विसरत नाही. उलट तो मनुष्य त्याचे प्रत्येक कर्तव्य कर्म चोखपणे बजावत असतो अर्जुना. त्यामुळे तू सुद्धा तुझे कर्तव्य अलिप्तपणे विवेकाच्या आधारे विचारशील बनून पूर्ण कर अर्जुना. अर्जुना उठ, उभा राहा, शस्त्र उचल, तुझे कर्तव्य कर्म म्हणजेच तुझे युद्ध कर्म विवेकाने आणि अलिप्तपणे, सद्भावाने, निरपेक्षतेने, निरीच्छ मनाने करायला सुरुवात कर अर्जुना. त्या मनस्थितीमध्ये ये अर्जुना आणि स्वतःचे जीवन पडझडीपासून, अधोगतीपासून, अपयशापासून थांबव अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत.
ह्या प्रवचन पुष्पामध्ये भगवान श्रीकृष्णांनी आजच्या कलयुगातील अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला हा संदेश दिलेला आहे की मनुष्याने त्याचे प्रत्येक कर्म अलिप्तपणे, कशामध्येही न गुंतता, विवेकाने आणि विषयाचा आनंद अलिप्तपणे घेत घेत करत राहावे. हाच संदेश भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या प्रवचन पुष्पातून आपल्याला देत आहेत. आणि ह्याचे श्रवण त्यांनी आपल्याला स्थिर व शांत मनाने, शांत चित्ताने घडवून घेतले. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा दुसरा अध्याय सांख्ययोग याचा अभ्यास करत आहोत. पुढील तेहतीसाव्या प्रवचन पुष्पात भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला परमानंदाचा अनुभव कशा प्रकारे घेता येईल आणि जर जो मनुष्य परमानंदाचा अनुभव घेत नाही त्याला दुःखाचा अनुभव, दयनीय अवस्थेचा अनुभव कशा प्रकारे येतो याचे श्रवण घडवून आणणार आहे आणि आपल्याला सांगणार आहे की मनुष्याला परमानंदाची निवड करावी का दुःखाची निवड करावी हे त्याच्या हातामध्ये आहे. त्याचा त्याचा परमानंद ही त्याच्या हातामध्ये आहे आणि त्याचे दुःखही तोच निर्माण करतो. ह्याचे श्रवण पुढील प्रवचन पुष्पामध्ये आपल्याला घडवून आणणार आहेत. आज परत एकदा आपण वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला सदैव आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.